जय शिवराय. जगात भारी एकोणीस फेब्रुवारी, कारण ती आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मदिन. आज आम्ही स्वाभिमानी मराठा महासंघ व छत्रपती शिवाजी महाराज उत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करणार आहोत. त्यासाठी आमच्या दो संयुक्त विद्यमानाने छत्रपती शिवाजी महाराजांची जी जयंती आहे ती सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणात होणार आहे. तसेच शिवस्मारक समिती या ठिकाणी आमचे स्वाभिमानी मराठा महासंघाचे जे पदाधिकारी आहेत आणि आमचे इथे वैरागचे स्थानिक पदाधिकारी, त्यावेळी प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला सकाळी अकरा वाजता पूजन करून त्या ठिकाणी पालखी सोहळ्याचे नियोजन करण्यात आलं त्यांचं. त्यानंतर आम्ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराज व स्वाभिमानी मराठा महासंघाच्या वतीने जो छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमे प्रतिमेचे जो स्थापना केली आहे त्या स्थापनेचे पूजन त्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते होईल. त्या दिवशी तो कार्यक्रम होईल. त्याच दिवशी सायंकाळी चार वाजता शालेय विद्यार्थ्यांचे, कारण विद्यार्थ्यांच्या कलागुणाला वाव देण्यासाठी आम्ही नेहमीच कार्य करत असतो, त्यामुळे वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा व व विद्यार्थ्यांना कलागुणाला वाव देण्याच्या त्या स्पर्धा त्या ठिकाणी होतील. चार ते सात आठ पर्यंत त्या स्पर्धा होतील. त्या दिवशी झाल्यावर संध्याकाळी पाळणा होणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी साडेदहा अकरा वाजता स्वाभिमानी मराठा महासंघाचे जे राष्ट्रीय जे पदाधिकारी व जे येणार आहेत त्यांचे त्यांचे सर्वांचे मिळून छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी त्या प्रतिमेचे पूजन करणार आहे. शिवस्मारक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जो पुतळा आहे त्या अरुण पुतळ्याचे पूजन व व त्या ठिकाणी त्या ठिकाणी पूजन होईल, आरती होईल. आणि त्यानंतर त्या ठिकाणावरून वैरागचे ग्रामदैवत सद्गुरू संतनाथ महाराज यांच्या मंदिरात जाऊन त्या ठिकाणी मंदिराचे पूजन करून त्या ठिकाणाहून पुन्हा आम्ही आमचा ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे ते मातोश्री मंगल कार्यालय आमच्या संघटनेच्या मार्गदर्शक आदरणीय दिलीप मामा खेंदाड यांच्या मंगल कार्यालयात या ठिकाणी येऊन या ठिकाणी मोठा आमचा त्या सर्व समाजाच्या वतीने स्वाभिमानी मराठा महासंघाचा मेळावा होणार आहे. या मेळाव्यामध्ये प्रामुख्याने जे सामाजिक, शैक्षणिक, राजकीय दृष्टिकोनात कार्य करणारे आहेत, जे महिला आहेत, ज्या बचत गट आहेत, जे उद्योजक आहेत, अशांना आम्ही पुरस्कार देण्याचे कार्यक्रम केला आहे. त्यानंतर आमचा सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे जे आमच्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यात जे पदाधिकारी आहेत, स्वामी मराठा जवळ तीस पस्तीस पदाधिकाऱ्यांचे आणि जवळजवळ पस्तीस महिलांच्या निवडीचे पत्र वरिष्ठांच्या मार्गदर्शकाला आम्ही ते पत्र देणार आहे. आणि त्या ठिकाणी मेळाव्याच्या ठिकाणी तरुणांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि बचत गट आणि बँकेचे काय अधिकारी त्या ठिकाणी बोलवले.
मग त्यांचे कृषी अधिकारी आहेत, सोलापूर डिस्ट्रिक्ट बँकेचे अधिकारी आहेत आणि आमचे राजे महाराजे हे त्या कार्यक्रमात आहेत. स्वाभिमानी मंडळाचे सर्व टीम या ठिकाणी येणार आहे आणि कृषा टकले पाटील दादांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व आमच्या स्वाभिमानी मराठा महासंघ आणि सर्व आमच्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तो कार्यक्रम करणार आहे. आणि या ठिकाणी प्रामुख्याने आमच्याबरोबर आदरणीय दिलीप मामा असतील, आज आदरणीय आमचे धनंजय गरड असतील आणि बाकी सर्व टीम हे म्हणून हा कार्यक्रम आम्ही चांगल्या प्रकारे पार पडणार आहे. एवढंच आहे बोलतो. जय हिंद.